बघू शकता अविनाश भाऊ यांच्या वगारींच्या दावणीवर आपण आलेलो आहे मित्रांनो. बघू शकता या सगळ्या आज वगैरे विक्रीसाठी आणलेल्या त्यांनी पूर्ण दावण त्यांची, त्यांच्या किमती जाणून घेऊ मित्रांनो. बघा एक नंबर क्वालिटीच्या त्यांच्या दावणीला वगैरे आलेले आहे. अविनाश दादा नमस्कार.
नमस्कार दादा, जय शिवराय दादा.
जय शिवराय भाऊ. हा आपल्या दावणीला किती वगैरे आज?
आजच्याला 26 वगैरे होते, आता एक 7 वगैरे राहिले शिल्लक.
26 वगैरे होत्या, 7च वगैरे राहिल्या का?
हा, 7 वगैरे दिले दिले.
दिल्या का भाऊ वगैरे बाकीचे?
एक कोल्हापूरला 6 वगैरे दिले, साताऱ्याला 2 दिले, बीड गेवराई साईडला 4 वगैरे गेले, काही असे 1 2 1 2 गेले.
हो, 7 तिकडे 4 दिले, सगळ्या एकावून गेल्या का?
हा, इकडे ते शिल्लक आहे आता एक.
आता या शिल्लक 7 आहे का?
हा, 6 7 आहे, काही इथं काही बांधलेले आहे काही.
बघू शकता या 7 वगैरे. दादा यांच्या काय किमती दिली की?
यांचे 30, 32, 35 पर्यंत.
हिची काय किंमत होईल भाऊ?
हिचे 30,000 आहे, हिचे 32,000 आहे, हिचे 35,000 रुपये, हिचे 35,000 रुपये.
हिचे 35,000 आहे.
हा, या लागवडीच्या मापाच्या आहे.
30, 32, 35 हजार.
हा, प्युअर हरियाणा माल आहे, टॉपचा माल आहे.
आणि आता लगेच लागवडीला आहे का?
हा, लगेच भरायचे वळ रे मागं तिकडे दाखव.
वडाव
हा मोड रे.
लगेच लागवडीला. किती वर्षाचे असतील या?
या 2.5-3 वर्षाच्या वगैरे सगळ्या आदत आहे, 2 दात आहे
सगळ्या आदात 2 दात 2.5 वर्षाच्या वगारी बघू शकता.
वगैरे मोठं नाही सगळ्या टॉपच्या वगैरे
एकच नंबर मोठ्या क्वालिटीच्या वगारी. क्वालिटी बघा मित्रांनो वगारीची.
प्युअर हरियाणा जंगलचा माल आहे.
प्युअर हरियाणाचा जंगलचा माल आहे का?
आपल्याकडे तोच माल होतो, भाकड म्हशी, म्हशी गेलेल्या म्हशी सगळा हरियाणा माल.
हा माल कधी आलेला आहे भाऊ?
ह्यो माल आला होता बुधवारी संध्याकाळी गाडी उतरली होती. हा, 22 वगैरेची गाडी उतरली होती.
बुधवारी संध्याकाळी का? हो, एवढा माल शिल्लक आहे.
एवढा माल शिल्लक
बघू शकता मित्रांनो एक नंबर क्वालिटीच्या वगारी. वगारी किती आणल्या होत्या गाडीमध्ये?
वगैरे आलते आपल्या 22 वगैरे आलते.
22 वगैरे आलत्या का?
हा, आणि म्हशी आलत्या 13 गाभण.
सध्या मग वगारीला मार्केट चांगलं आहे का?
हा, बरं आहे मार्केट, चांगलं गिऱ्हाईक आहे.
गिराईक चांगलं आहे ना?
हा, मालच चांगला राहतो, चांगल्या मालाला चांगलंच गिऱ्हाईक राहतं
चांगल्या मालाला चांगलंच गिराईक राहतं. जास्ती कोणत्या भागातले गिराईक असतात?
आपल्याला सगळीकडे. कोल्हापूर, सांगली, सातारा, उकडं बीड, हा उजूक चाळीसगाव साईडचं गिऱ्हाईक राहतं.
चारही भागातून गिराईक येत्या. तिकडं पण येतं.
इकडं जालना साईडचं भरपूर गिऱ्हाईक, कर्नाटकचं गिऱ्हाईक येतं आपल्याकडे.
अविनाश भाऊ क्वालिटी असते त्याच्यामुळं गिराईक चारही बाजूने येतं का?
सर्व माल भेटतो आपल्या गोट्यावर, वेलेल्या म्हशी, गाभण म्हशी, सर्व प्रकारचा माल राहतो आपल्याकडे.
सगळं सर्व प्रकारचा माल असतो.
हा
बघू शकता एक नंबर क्वालिटीच्या वगारी बघा मित्रांनो. 2.5-2.5 वर्षाच्या वगारी आहे. क्वालिटी बघा वगारीची, बघू शकता मित्रांनो. एकच नंबर क्वालिटी प्युअर मुर्रा वगारी. हे कोणत्या भागातून आणते आहे वगारी?
अरे ना.
हरियाणा. हरियाणाच्या वगारी. एकच नंबर क्वालिटी मित्रांनो बघा. दादा ही जात 100% आली का मुर्रा ओरिजिनल?
हा, मुर्रा मुर्रा याच्यापेक्षा अजून क्वालिटीचा माल राहतो आपल्याकडे.
याच्यापेक्षा मग क्वालिटीचा
हा, आता हे उरलेला माल आहे आपला, आता बाजार फुटायला आला ह्यो.
असं आहे का?
हा,
बाकीचे सांगा, क्वालिटीचा माल विकला गेला का?
हा, एकदम याच्यापेक्षा अजून जेवढी क्वालिटी लागेल तेवढा.
म्हणजे याच्यापेक्षा एवढा टॉपचा माल, याच्यापेक्षा अजून टॉपचा माल होता तुमच्याकडे.
हा, याच्यापेक्षा टॉपचा माल.
टॉपचा माल होता मित्रांनो, एकच नंबर आहे. या बाकीच्या राहिलेल्या आहे वगैरे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर भाऊ संपर्क करू शकता.
बुधवारी गाडी उतरणे, गुरुवारी गाडी येईल.
आता गाडी कधी उतरणार आहे?
एक गुरुवारी एक बुधवारी गाडी. आपल्या आता या हप्त्यात 40 वगैरे जादा मागणी आपल्याला गिरायकाची.
हा,
काही म्हशीला, काही वेलेल्या म्हशी, काही गाभण म्हशी, काही वगैरेला.
वगैरेला
हा, या हप्ते आपल्याकडं 70-80 बरोबर राहते सगळे.
70-80 जनावर.
हा, राहते म्हशी, गाभण म्हशी वगैरे, वेलेल्या म्हशी सगळे.
गाभण म्हशी झालं, वगैरे झालं, दुधाच्या म्हशी झालं.
हा, म्हशी वगैरे म्हशीमधले सगळे प्रकार भेटतील तुम्हाला गॅरंटेड.
मग तुम्हाला म्हशी पाहिजे, म्हशी मिळून जातील, क्वालिटीच्या वगैरे मिळून जातील, गाभण सुद्धा वगैरे मिळून जातील.
गाभण पण.
बघू शकता, एकच नंबर क्वालिटीच्या वगैरे आहे. आणि घोडेगाव मार्केटमध्ये वगारीचा व्यापार तुमचाच आहे का?
हा, वगैरे स्पेशल आमचं आहे. आम्ही हरियाणाला आम्ही जातो फक्त.
स्पेशल वगैरे असं आहे का?
हा, बाकीचे सगळी झाली तर घेतात. आम्ही हरियाणामध्ये जाऊन खरेदी करतो, गिरायकाला व्हिडिओ कॉल करून दाखवतो, ही घ्यायची का, मग एखाद्याला पास असली कोणी म्हणतो व्हिडिओ कॉल करा, व्हिडिओ कॉल करतो आम्ही.
हो हो, बघू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या वगैरे आहे बघा. कोणत्या भागातल्या वगैरे आहे?
हरियाणामध्ये कुशीमधले, कुशी कला म्हणून हरियाणामध्ये तिथला माल होतो आपला.
कुठल्या? हो हो, तिथला माल आहे का?
हा, तिथं पण जंगल हिंडावं लागत, एक ठिकाणी नाही भेटत,
म्हणजे तुम्ही क्वालिटीचा माल निवडून निवडून
निवडून निवडून हिंडावं लागत तिथं. 4-4 5-5 दिवस जाते तिथं हिंडायला.
हो हो,
मग शेखडी 2-3 गाड्याचा माल झाला की मग भरून आणायचा.
म्हशी पण होत्या का दावणीला?
हा, म्हशी दावण इकडे बाप वेगवेगळे इथं बाजार वेगवेगळ्या दावणी, इकडे वगैरे, इकडं गाभण म्हशी, वेलेल्या म्हशी, तिथं बंधू आहे आमचे.
हा हा, इकडं या दावणीला वगैरे आहे. हा, बघू शकता मित्रांनो, या लगेच हिटावं आहे आता. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या मुर्रा वगैरे आहे. शिंगडी पगडी बघा मित्रांनो त्यांची,
प्युअर रिंग.
प्युअर एकदम ओरिजिनल फेस बघा मित्रांनो त्यांचं, क्वालिटी बघा. अशा प्रकारच्या क्वालिटीच्या वगैरे तुम्हाला खरेदी करायच्या असेल अविनाश भाऊला संपर्क करू शकता मित्रांनो. अशा प्रकारच्या म्हशी आपल्याला मिळून जातील, वगैरे मिळून जातील. दादा आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझं नाव अविनाश विजय वैरागर, राहणार घोडेगाव. कॉन्टॅक्ट नंबर नामा सांग.
9370 525732.
हा, 9370525732 हा नंबर तुमचा.
राम भाऊ हे मी तिकडे असले रे राहते गोठ्यावर.
रामभाऊ, रामभाऊ आहे का?
हा, मी हरियाणात असलो की गोठ्यावर होते इथं. हे मग आडमध्ये येतो.
म्हणजे तुम्ही दोघीच बघता, एक तिकडे जातो खरेदी करायला,
हा, मी तिकडे राहतो, गोठ्यावर राहतो आडमध्ये.
एक जण इथं राहतो आणि एक जण तिकडे.
एक गोठ्यावर लक्ष द्यायला असतो.
आडमध्ये येतात लोक, मग एक नंबर होता.
आता सध्या तुम्ही जाताय खरेदीला, असं आहे, बरोबर आहे.
हा, ते फोन लावायची मग एक नंबर यायची तू.
घ्यायचं असेल तर संपर्क करू शकता मित्रांनो. धन्यवाद.
यायला एक पोरगी पहा.
ही काय, ही एक आहे का?
हा, हे पण आहे मला आपला जरा सगळं दावण आपले होते पूर्ण दावण याला आकार आपले होते.
पूर्ण दावण आपली का? बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारच्या वगैरे आपल्याला मिळून जातील. भाऊला संपर्क करा.